या ज्या आहेत ताई, त्यांनी जिल्ह्यामध्ये खूप लोकांचे विवाह लावून दिले. एक दिव्यांग व्यक्ती काय करू शकते त्यांनाच विचार.
बोला.
आम्ही अपंग जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्रातर्फे आतापर्यंत 48 दिव्यांग मुलांचे मुलींचे लग्न लावून दिलेले आहेत आणि त्यांचं एक वर्षापर्यंत आम्ही पूर्ण सांभाळी करतो की त्यांचं व्यवस्थित चाललं आहे का म्हणून. आणि अजूनही आम्ही लग्नही जमवतो आणि विवाह मेळावेही घेतो प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि अजून आमचा ते प्रयत्न चालूच आहेत. धन्यवाद.
आशाताईंनी जो कॅम्प भरवलेला आहे, काय भावना?
मी खरोखर आशाताई बुचकेताईंचे खूप मी आभारी आहे की त्यांनी आज आम्हाला एवढी मोठी संधी दिली आहे. आज आम्ही जिल्हा दिव्यांग अपंग पुनर्वसन केंद्रातर्फे कानाचे मशीन वाटप केलेले आहे आणि मी ताईंचे खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला ही संधी दिलेली आहे. आणि असेच ताईंनी आमच्यासाठी आणखीन चांगले उपक्रम राबवावे आणि आणखीन आम्हाला संधी मिळावी ताईंकडून, हीच माझी ताईंकडे विनंती.